आणि आता बातमी येते मंत्री chhagan bhujbal यांच्या एका वक्तव्यासंदर्भातली. ओबीसी नेत्यांची एक अत्यंत महत्त्वाची बैठक आज पार पडली आणि बैठकीनंतर पत्रकार परिषद देखील घेण्यात आली आणि ओबीसींवर अन्याय झाला तर लाखोंच्या संख्येने मोर्चे काढू असा इशारा ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर छगन भुजबळांनी आता दिलेला आहे. तसंच मराठा आणि कुणबी दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याचं कोर्टाने स्पष्ट केलं अशीही आठवण भुजबळांनी करून दिली आहे. मराठा समाज मागास नसल्याचं निरीक्षण कोर्टाने नोंदवल्याचं भुजबळांनी म्हटलं. यावेळी भुजबळांनी जरांगेंना अप्रत्यक्ष टोला लगावलाय. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यास कोर्टात जाण्याची भाषा देखील भुजबळांनी केली आहे. त्यामुळे सरकारसमोर आता नवा पेच निर्माण झालाय.
आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो. तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते. त्यांना सुद्धा high court चे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकं तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ.
याच बातमीसोबत पुन्हा एकदा एक छोटासा ब्रेक, लगेच परत येणार आहोत. पाहत रहा ABP Majha.